अ, व्यासपीठावर अ, उपस्थित मान्यवर आणि या कार्यक्रमात सहभागी असलेले फक्त एकमेव मातोश्री यांचा मला माझा नमस्कार आणि मनपूर्वक आभार. अ, तसं बघितलं गेलं तर आपल्या अ, पाचशे विद्यार्थी आहेत आपल्या कॉलेजमध्ये. मग तसा रेशो आज आपण जो प्रोग्राम आपण ज्या कारणासाठी आपण ठेवलेला आहे प्रिन्सिपल मॅडमनी, फक्त ratio one is to five hundred आहे. म्हणजे आपण आपल्या आईसाठी thanks giving एक दिवस पण काढू शकत नाही असं बघित असं आपण बघतोय तर, राईट? मी तुम मी तुम्हाला एक छोटासा इन्सिडेंट शेअर करू इच्छितो. अ, वयाच्या अवघ्या अकराव्या वर्षी म्हणजे मी नाईन्टीन नाईन्टी नाईनला बोर्डिंगला बाहेर पडलो. शिक्षण, अ, अनेक ठिकाणी नोकऱ्या केल्या आणि दोन हजार वीसला जेव्हा कोविड आला तेव्हा मी परत घरी रिटर्न आलो. तर कोविडमध्ये आमचे अ, स्वर्गीय श्री पंडित बाबूराव चौगुले अ, यांचं निधन झालं. तर या म्हणजे अबाउट बावीस वर्ष मी त्यांना कधीच thank you बोलू शकलो नाही. पण हा thank you किती इम्पॉर्टंट आहे, किती इम्पॉर्टंट आहे आता मी बोलू शकणारही नाही त्यांना, बरोबर? म्हणून सर्वांना विनंती आहे की या प्रोग्रामसाठी तुम्ही म्हणजे ॲटलिस्ट जे ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या आईंना बोलवलेलं नाही आहे, पण आज या प्रोग्रामच्या निमित्ताने तुम्ही तुमच्या आईंना आज thank you तरी बोला, राईट? आता जे काय बोललेलं आहे सर्व वीना मॅडम, प्रिन्सिपल मॅडमनी सर्व सांगितलेलंच आहे. याच्यापेक्षा याच्यापेक्षा व्यतिरिक्त मी काय सांगू शकणार नाही. माझ्या मुलीच्या नावामध्ये पण आईचं एक अ, उल्लेख आहे, त्याच्यामुळे मला अभिमान आहे की माझ्या मुलीचं नाव मी मुक्ताई म्हणून ठेवलेलं आहे. Thank you.